रांगोळीच्या कारणावरून एका व्यक्तीला अटक असताना देखील मुस्लिम समाजाच्या वतीनं रस्ता रोको करण्यात आला, पोलिसांचं ऐकलं गेलं नाही, लाठीचार्ज करण्यात आला. कसं बघताय सगळ्या प्रकरणात?
कालची घटना ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि कुठेतरी नगर इन्स्टेबल झालं पाहिजे, नगरमध्ये जातीवाद पेटला पाहिजे या दृष्टिकोनातून ठराविक काही लोकांनी काल ज्यावेळेस जमा झाला होता. खरं तर नगरचा इतिहास असा आहे की अनेकदा अफवांना इथे वाव देणारी अनेक मंडळी असतात आणि कालची जी घटना घडली ती अफवेवरूनच घडली होती. म्हणजे सुरुवात कोणी दगड फेकला केली याच्यापेक्षा त्यावेळेस वातावरण असं तयार करण्यात आलं होतं की चुकीच्या पद्धतीने चाललंय, जमावाला दुसऱ्या दिशेने कसं भटकवता येईल हेही चाललं होतं. म्हणजे मला जी काही माहिती मिळाली त्यानुसार रस्ता रोको सुरू झाला ज्यावेळेस झाल्यानंतर जी नेतृत्व करणारी मंडळी होते त्यांचंच लोक ऐकत नव्हते, हे दुर्दैवी होतं. आता आंदोलनं आम्हीही करतो, सत्तेत नसतानाही केलेत, असतानाही केलेली आहेत, पण आंदोलन करत असताना जे आंदोलनासाठी लोक उपस्थित राहतात यांच्यावर आपला एक तर कंट्रोल असला पाहिजे आणि जर नसेल तर आंदोलन केलं नाही पाहिजे. त्यामुळे काय होतं, एक कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण होतो आणि दुर्दैवाने ते शहर बदनाम होतं. म्हणजे काल अहिल्यानगर हे बदनाम होण्याचं एक कारस्थान होतं आणि तसं पाहिलं तर आज ओवैसींची सभा ही पूर्वनियोजित सभा होती. तर या सभेच्या तोंडावरती ठराविक काही लोकांनी त्याच समाजाच्या किंवा विशिष्ट समाजाच्या लोकांनी काहीतरी वातावरण चिघळलं पाहिजे असा एकंदर त्यातला कट असावा अशी माझी वैयक्तिक माझी शंका आहे. कारण सभा व्हायच्या एक दिवस आधी हे घडतंय म्हणजे याच्यात कुठेतरी काहीतरी राजकारण 100% असणं स्वाभाविक आहे.
आज ओवैसींची सभा आहे. काल देखील त्यांनी नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे किंवा आज देखील ते परोक्ष भाषण करू शकतात, तर तुम्ही कसं बघताय?
माझी अहिल्यानगरच्या सर्व नागरिकांना एक विनंती आहे की कुठेतरी बाहेरचा कोणतरी एखादा व्यक्ती येणार आणि आपल्याला काहीतरी सांगणार आणि आपण त्याचं ऐकणार याच्यापेक्षा आपण नगरचा इतिहास हा संयमाचा आहे, शांततेचा आहे. अनेक वेगवेगळ्या चळवळी अहिल्यानगरनी पाहिलेल्या आहेत. म्हणजे कम्युनिस्ट म्हणजे लाल बावट्यापासनं ते सेक्युलरिझम, सेक्युलरिझमपासून ते राईट विंग अशा अनेक जी काही वाटचाल आहे ही नगरने कायम पाहिलेली आणि ही कायम शांततेत पार पडलेली आहे आणि संपूर्ण राज्याच्या राजकारणाला दिशा देणारा आपला जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी शांततेत आणि संयमाने पुढे जाणं अतिशय गरजेचं आहे. कोण काय बोलतो किंवा आपल्याला काय भडकवतो याच्यापेक्षा जो बोलतो त्याचा स्वार्थ काय हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.